नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या भूगोल विषयातील उद्योग या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, अचूक पर्यायांसमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. यातील पहिलं विधान आहे, औद्योगिक विकासावर खालीलपैकी कोणता घटक प्रत्यक्ष परिणाम करत नाही? पर्याय आहेत पाणी, वीज, मजूर आणि हवा. यातील योग्य पर्याय आहे हवा. दुसरं विधान आहे, खालीलपैकी कोणता उद्योग हा लघु उद्योग आहे? पर्याय आहेत यंत्रसामग्री उद्योग, पुस्तक बांधणी उद्योग, रेशीम उद्योग आणि साखर उद्योग. यातील योग्य पर्याय आहे पुस्तक बांधणी उद्योग. तिसरं विधान आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात माहिती तंत्रज्ञानाचे केंद्र नाही? पर्याय आहेत जुनी दिल्ली, नवी दिल्ली, नोएडा आणि बंगळुरू. यातील योग्य पर्याय आहे जुनी दिल्ली. चौथं विधान आहे, उद्योगांना नफ्यातील 2% रक्कम कशासाठी वापरणे अनिवार्य आहे? पर्याय आहेत आयकर, उद्योगांचे सामाजिक दायित्व, वस्तू व सेवा कर आणि विक्री कर. यातील योग्य पर्याय आहे उद्योगांचे सामाजिक दायित्व. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. असत्य विधाने दुरुस्त करा. यातील पहिलं विधान आहे, देशातील लघु व मध्यम उद्योग अवजड उद्योगांना मारक ठरतात. हे विधान असत्य आहे. दुरुस्त विधान आहे, देशातील लघु उद्योग व मध्यम उद्योग हे अवजड उद्योगांना पूरक ठरतात. दुसरं विधान आहे, देशातील कारखानदारी देशाच्या आर्थिक विकासाचे निर्देशक आहे. हे विधान सत्य आहे. तिसरं विधान आहे, औद्योगिक विकास महामंडळाच्या स्थापनेचा उद्देश उद्योगधंद्यांचे विकेंद्रीकरण करणे हा आहे. हे विधान सत्य आहे. चौथं विधान आहे, उद्योगांचे सामाजिक दायित्व हे प्रत्येक उद्योगधंद्यांसाठी अनिवार्य आहे. हे विधान असत्य आहे. दुरुस्त विधान आहे, 5 कोटींपेक्षा जास्त नफा कमावणाऱ्या उद्योग समूहांसाठी सामाजिक दायित्व अनिवार्य आहे. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे 3 ते 4 ओळीत लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, औद्योगिक क्षेत्रासाठी सरकारकडून कोणकोणत्या सुविधा उपलब्ध होतात? उत्तर, औद्योगिक क्षेत्रासाठी शासन वाहतुकीचे मार्ग, रेल्वे मार्ग, पाणी पुरवठा, अखंडित वीज यांसारख्या पायाभूत सुविधा शासन पुरवते. तसेच पाणी, वीज, कर यांमध्ये विशेष सवलती देते.
दुसरा प्रश्न आहे, औद्योगिक विकासाचा राष्ट्रीय विकासावर कसा परिणाम होतो हे तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, औद्योगिक विकास झाल्यास देशातील नागरिकांचे राहणीमान उंचावते, दरडोई उत्पन्नात वाढ होते, देशातील नागरिकांना रोजगार उपलब्ध होतो. औद्योगिक विकासामुळे स्थूल राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होते. देशात तयार झालेल्या पक्क्या मालाची निर्यात केल्यास देशाला परकीय चलन मिळते, ज्याचा उपयोग देशासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूंच्या आयातीमध्ये केला जातो. तिसरा प्रश्न आहे, उद्योगांच्या सामाजिक दायित्वाच्या उपयुक्ततेबाबत तुमचे मत थोडक्यात व्यक्त करा. उत्तर, औद्योगिकीकरणामुळे जसा देशाच्या विकासास हातभार लागतो त्याचप्रमाणे उद्योगांमुळे जंगलतोड होते, हवा, पाणी आणि जमीन यांचे प्रदूषण होते. यामुळे लोकांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. त्याची भरपाई म्हणून उद्योग समूहांनी समाजासाठी काही चांगल्या गोष्टी कराव्यात असा शासनाचा आग्रह आहे. या संकल्पनेतूनच शिक्षण आणि आरोग्य क्षेत्राला मदत करणे, एखाद्या गावाच्या विकासाला हातभार लावणे, निराधार केंद्रे आणि पर्यावरण केंद्रांना मदत करणे अशी सामाजिक कामे उद्योग समूह करत असतात. चौथा प्रश्न आहे, लघु उद्योगांची 3 वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, लघु उद्योगांची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. लघु उद्योग कमी भांडवलात सुरू करता येतात. लघु उद्योगांना कारखाना लावण्यासाठी कमी जागा लागते. लघु उद्योग चालवण्यासाठी कमी मजूर लागतात. लघु उद्योगांची उत्पादन प्रक्रिया सोपी असते. उत्पादनासाठी गुंतागुंतीची आणि अवजड यंत्रसामग्री लघु उद्योगांना लागत नाही. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, औद्योगिक विकासावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. उत्तर, कच्चा माल, मनुष्यबळ, पाणी पुरवठा, वाहतूक सुविधा, भांडवल, बाजारपेठ या घटकांच्या उपलब्धतेनुसार प्रदेशात विशिष्ट उद्योग स्थापन होतात. या घटकांचे वितरण असमान असल्याने औद्योगिक विकास देखील सारख्या प्रमाणात होत नाही. काही प्रदेश उद्योगांसाठी अनुकूल ठरतात तर काही प्रदेशात विशिष्ट उद्योगच चालतात. घनदाट वने, पर्वतमय प्रदेश, वाळवंट असे प्रदेश मात्र उद्योगांसाठी प्रतिकूल ठरतात. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे फायदे लिहा. औद्योगिक विकास महामंडळामुळे उद्योगांचे विकेंद्रीकरण होते. अनेक उद्योग एकत्रित एका क्षेत्रात सुरू केल्याने ते परस्परांना सहाय्यक ठरतात आणि परस्परांच्या प्रगतीस हातभार लावतात. ज्या भागात असे औद्योगिक महामंडळ स्थापन केले जाते तेथील लोकांना रोजगार उपलब्ध होतो. तसेच अशा औद्योगिक क्षेत्रांना आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे शासनाला सोयीचे होते.
तिसरा प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञान उद्योगाचे महत्त्व सांगा. उत्तर, या उद्योगात तांत्रिक माहिती शोधणे, मिळवणे, विश्लेषण करणे व संग्रहित करणे, आलेखांच्या स्वरूपात मांडणे, मागणीनुसार ती माहिती पुरवणे इत्यादी कामे केली जातात. तसेच इतर उद्योगांसाठी आवश्यक संगणक प्रणाली निर्माण करणे हा सुद्धा या उद्योगाचा प्रमुख भाग आहे. या उद्योगात नानाविध प्रकारची माहिती संगणकात संग्रहित केली जाते, जिचा जगभर वापर केला जातो. चौथा प्रश्न आहे, भारतातील लोकसंख्येचा विचार करता उद्योग निर्मिती हा बेरोजगारीवरील एक चांगला उपाय आहे. स्पष्ट करा. उत्तर, उद्योगांमुळे त्या त्या क्षेत्रातील भागात विविध स्तरांचे रोजगार निर्माण होतात. त्या भागातील लोकांचे राहणीमान सुधारते. ग्रामीण भागात शेतीवर आधारित लघु उद्योगांमुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होत आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील लोकांचे शहरांमध्ये होणारे स्थलांतर रोखले जाते. अशा प्रकारे भारतातील बेरोजगारी दूर करण्यासाठी उद्योगांचा मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे आणि भविष्यातही रोजगार निर्मितीची खूप मोठी क्षमता उद्योगांमध्ये आहे. स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, खालील विधानांसाठी ओघ तक्ता तयार करा. यातील पहिलं विधान आहे, आपण जे कपडे वापरतो त्यांचा शेतापासून आपल्यापर्यंत झालेला प्रवास लिहा. मुलांनो, कापड बनवण्यासाठी आवश्यक कापूस शेतामध्ये पिकतो. त्यानंतर त्या कापसाची सरकी काढून त्याला पिंजले जाते. पिंजलेल्या कापसापासून धागे बनवले जातात. यंत्रमागावर या धाग्यांचे कापड बनवले जाते. या कापडांवर रंगकाम आणि छपाई केली जाते. त्यानंतर हे कापड किंवा कापडापासून बनवलेले कपडे घाऊक व्यापाऱ्यांकडे जातात. तेथून किरकोळ व्यापाऱ्यांकडे जातात आणि शेवटी ग्राहकांपर्यंत पोहोचतात. दुसरं विधान आहे, एखाद्या उद्योगाच्या स्थानिकीकरणासाठी आवश्यक घटक लिहा. एखादा उद्योग स्थापन करण्यासाठी कच्च्या मालाची उपलब्धता, मनुष्यबळ, पाणी पुरवठा, अखंडित वीज पुरवठा, तयार माल बाजारपेठेपर्यंत नेण्यासाठीची वाहतूक सुविधा आणि बाजारपेठ हे घटक आवश्यक असतात. स्वाध्यायातील सहावा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. यातील पहिला फरक आहे मध्यम उद्योग आणि अवजड उद्योग. मध्यम उद्योगांना कमी भांडवल लागते तर अवजड उद्योगांना जास्त भांडवल लागते. मध्यम उद्योगांसाठी कमी कामगार लागतात तर अवजड उद्योगांसाठी जास्त कामगार लागतात. मध्यम उद्योगांची उत्पादन प्रक्रिया कमी गुंतागुंतीची असते तर अवजड उद्योगांची उत्पादन प्रक्रिया जास्त गुंतागुंतीची असते.
दुसरा फरक आहे कृषीपूरक उद्योग आणि माहिती तंत्रज्ञान उद्योग. कृषीपूरक उद्योग साध्या तंत्रज्ञानावर चालतात, तर माहिती तंत्रज्ञान उद्योगांसाठी उच्च दर्जाचे तंत्रज्ञान आवश्यक असते. शेतीपूरक उद्योग अकुशल कामगारांवर चालतात, तर माहिती तंत्रज्ञान उद्योगांसाठी या क्षेत्रातील कुशल कामगार लागतात. कृषीपूरक उद्योग हे प्रामुख्याने ग्रामीण भागात असतात, तर माहिती तंत्रज्ञान उद्योग मोठ्या शहरांमध्ये आहेत. मुलांनो, स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. तुमच्या गावात अथवा शहरात उद्योगांचे सामाजिक दायित्व अंतर्गत एखादा उपक्रम केला असल्यास त्याची माहिती मिळवा व वर्गात सादर करा. मुलांनो, तुमच्या भागात उद्योगांच्या सामाजिक दायित्वाच्या माध्यमातून काही कामे झाली आहेत का याची माहिती ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा नगरपालिका या ठिकाणी मिळू शकेल. ती पालक किंवा शिक्षकांच्या साहाय्याने मिळवा आणि त्याचे वर्गात सादरीकरण करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उद्योग या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.